नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण आज सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि ह्या प्लॉट आहे उन्नतीचा, ही व्हेरायटी आहे उन्नती. तर आजचा विषय आहे ई पीक पाहणी. तर सर्व शेतकऱ्यांना सांगतो मी, ई पीक पाहणी आवश्यक करा, आवश्यक तातडीने या वावरात या आणि ई पीक पाहणी करून मोकळे होऊन जा. कारण की आपण जो पीक विमा काढलेला आहे तर तो पीक विमा आपल्याला तात्काळ भेटेल, कोणीच वंचित राहणार नाही पीक विम्यापासून, नाहीतर पीक विमा भेटणार नाही. आणि ॲप अपडेट करून घ्या, ॲप अपडेट नसेल झाली प्ले स्टोरवर जाऊन अपडेट करून घ्या, नवीन व्हर्जन आलेला आहे आणि सोपी पद्धत आहे, एकदम सोपी, काहीच अडचण नाही जाणार. तर नोंदवणे आवश्यक आहे. सर्व शेतकऱ्यांना सांगतो मी की ई पीक पाहणी नोंदवा आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी नोंदवलेली असेल तर नक्की कमेंट करून सांगा की बा मी ई पीक पाहणी नोंदवलेली आहे. तर आपले व्हिडिओ आहे ई पीक पाहणी कशा तऱ्हेचे नोंदणी करावी लागते, कशी ॲप ओपन करावी लागते, आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनलेले आहे. पण ते जुनी ॲप आहे, ते व्हर्जन 2ची आहे, हे नवीन व्हर्जन आलेलं आहे शेतकरी मित्रांनो, सेमच आहे, फक्त शेतकरी म्हणून नोंद करायची आहे आपल्याला, शेतकरी म्हणून. तिथं ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला युजर विचारतात, युजर कोण युजर वापरायचा आहे आपल्याला, तर शेतकरी म्हणून युजर नोंद करायची आहे शेतकरी मित्रांनो. तर आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो ई पीक पाहणी नोंदवणे. तर याचा कालावधी आहे 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरपर्यंत 45 दिवसाचा कालावधी आहे, तुम्ही तात्काळपणे नोंद करून घ्या. तर आता आपण इथेच थांबू शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.